श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, आज संकष्ट चतुर्थी ना, तर इथं देवपूजेसाठी फुलंसुद्धा तोडून आणलेली आहे. देवपूजा करायची बाकी आहे. तर आता बरोबर सकाळचे ना नऊ वाजलेले, तर माझे घरातले कामं सगळे आवरून झालेले. खूप गरम होतं आहे, म्हणजे खूप अशी गरमी होते आणि बाहेर एकदम कडक ऊन पडलेलं आहे. तर चला, मी आता पटकन देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर परत बोलते.
तर इथं माझा चहा घेऊन झालेला आहे. तर आज आहे ना जास्वंदाची फुलं भेटलीच नाही, तर इथं मग गुलाबाला तीन चार फुलं आलेले होते ना, तर मग त्यातले मी दोन तीन फुलं तोडून घेतलेले. कारण आज संकष्ट चतुर्थी ना, तर गणपती बाप्पाला कसं जास्वंदाचं फुल पाहिजे, पण नसलं तर मग मी गुलाबाचंच अर्पण करत असते. तर चला, मी आता पटकन पूजा करते. दोन तीन फुलं तोडून घेतलेले. आज गणपती बाप्पाचा अभिषेकही घालायचा आहे, स्वामींचा फोटोही सुद्धा पुसून घ्यायचा आहे, तसं मी दाखवतेच तुम्हाला. तर चला. साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवर्धकते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनामते, सातवे विश्वराजेंद्र, आठवे धुवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे असी बारा तीन संध्या म्हणे नर, विद्याभीती नसे त्याला प्रभुतू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मिळते विद्या, धनार्थाला मिळते धन, पुत्रार्थाला मिळते पुत्र, मोक्षार्थाला मिळते गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासे एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी आणि संयम. नारदांनी रचले झाले संपूर्ण श्रोते. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. तर इथं मी स्वामींचा फोटो आहे ना व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली आहे. तर इथं फोटोला व्यवस्थित पुसून घेतलं आणि थोडंसं फोटोचा शिंगार करून घेतलेला आहे. दरवेळेस वेगवेगळ्या पद्धतीनं करत असते, जसं मला सुचलं मी तसं पद्धतीनं ते रेखाटत असते. तर इथं छान असं स्वामींचा फोटो मी सजवून घेतलेला आहे. तर इतकं सुंदर वाटत होतं सजल्याच्या नंतर, तसं मी तुम्हाला दाखवते. जेव्हापासून मी स्वामींचा फोटो आहे ना देवाऱ्यामध्ये ठेवलेला आहे तेव्हापासून मला बरेचसे अनुभव आलेले आहे आणि घरामध्ये तर एवढी प्रसन्नता आलेली आहे आणि मंदिरात तर एवढं सु म्हणजे पाहिल्याच्या नंतर एवढं छान वाटतं. फोटो पाहिले म्हणजे पहिली नजरेनं फोटोवरच जाते, तर त्याच्यामुळे एवढं छान वाटतं देवाऱ्यामध्ये. आणि स्वामींचे खूप सारे असे अनुभव आहे. आपण जर नेमानं म्हणजे आपल्या मनोभावानं जर आपण सेवा केली ना सेवेकरी झाल्याच्यानंतर आपल्याला त्याचा हमखास फायदा होतो. तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर फोटो एवढा सुंदर दिसत होता आणि एवढं सुंदर देव्हाऱ्यामध्ये वाटत होतं, वेगळंच रूप आलेलं होतं आज देव्हाऱ्याला. तर छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. तर हे बघा फोटो तुम्हाला मी थोडासा जवळून दाखवते की कशा पद्धतीनं फोटो दिसत होता. एवढं असं वाटत होतं खरोखर साक्षात तिथं स्वामी बसलेले, म्हणजे असं पाहिल्याच्या नंतर वाटतच नव्हतं. असं वाटत होतं माझ्या नजरेच्या समोर देवपूजा करताना मला असं वाटायचं की माझ्या नजरेसमोर स्वामीच बसलेले, खरोखर असं म्हणजे पाहिल्याच्या नंतर वाटते. मनोभावना केल्याच्या नंतर आपल्याला तेच असं भासतं, भास होतो की खरंच स्वामी आपल्यासमोरच बसलेले. तर असं म्हटलं जातं ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर हा खरंच खूप छान अनुभव आहे स्वामींचा. त्याच्यामुळं मी स्वामी सेवेत खूप दिवसापासून आहे. आता तरी माझ्याच्यानं थोडीशी स्वामी सेवा कमी होती, म्हणजे होत नाही आता सध्या. तर पाहणार मी आता स्वामी सेवेला परत सुरू करणार. तर चला इथं छान अशी देवपूजा करून झालेली आहे. तर मी दाखवते तुम्हाला की मी कशा पद्धती पूजा केलेली आहे. इथं तुपाचा दिवा लावलेला आहे, त्याच्यामध्ये म्हणजे गाईचं तूप आहे ना, तर त्या तुपाचा दिवा लावत असते. तर तो तुपाचा दिवा लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे मी काळे तीळ असतात ना, तर ते टाकलेले आहे, म्हणजे त्यांनाच आरती करते. तर इथं मग आरत्यासुद्धा करून घेतलेल्या आहे.
कर्पूरारती देवा कर्पूरारती छत्र सिंहासनी बसले जानकीपती, जानकीपती बसले अयोध्याधिपती, बसले अयोध्याधिपती.
देवपूजा छान पद्धतीनं झालेली आहे, म्हणजे छान प्रसन्न देवपूजा झालेली आहे. आणि सकाळी सकाळी देवपूजा जर केली ना, एवढं प्रसन्न वाटतं घरामध्ये, एकदम प्रसन्नता येते, इतकं मस्त प्रसन्न वाटत होतं.
मोगरी.
धूप दीप तर राहिलेले मंत्र स्तोत्र सगळे पठण केले. तर चला मी आता पुढच्या कामाला लागते. तर चला मग देवपूजा झाली आणि काही शेअरच नाही करता आलं, कारण देवांच्या स्कूलमध्ये गेलेलो होतो ना, त्याच्या स्कूलमध्ये आज म्हणजे किट आलेली होती. त्याची school bag, tiffin bag, notebook, book हे सगळं आलेलं होतं. ॲडमिशन तर करून आलेलो होतो आम्ही एक दिवस, पण मग ती किट आलेली असल्यामुळं मॅडमचा फोन आला, तर मग आम्ही स्कूलमध्ये गेलो. स्कूलमधून आल्याच्यानंतर मग काही शूटच नाही केलं. तर मग तिथून आल्याच्यानंतर साबुदाणा खिचडी बनवली आणि खाऊन घेतल्याच्यानंतर मग ते भांडे ते सगळं तसंच पडलेलं होतं. तर इथे ना दुपारी एकदम पाऊस सुरू झालेला होता जोराचा. तर इथं मग मी जे छोट्या छोट्या कुंड्या होत्या ना घरामध्ये ठेवलेल्या, इथं जिन्यांच्या पायऱ्यावरती ठेवलेल्या, तर मी त्या सगळ्या पावसामध्ये ठेवून दिलेल्या होत्या, कारण पावसाचं पाणी ना झाडांसाठी खूप छान असतं, म्हणजे एकदम त्यांना गुणकारीच असतं. तर हे बघा आता बरोबर चार वाजलेले होते. तर इथं मग मी आम्ही चहा घेतो. तर इथे सगळं किचनमध्ये असा राडा पडलेला होता आज. कधी तुमच्यासोबत पण असं होतं का, एखाद्या दिवशी ना खरंच आपल्याला जीवावर येतं कामं करणं. तर मग मी काय केलं, फराळाचं केलं आणि ते सगळं तसंच ठेवून दिलं. आल्याच्यानंतर मग काहीच नाही केलं, तसंच ते पडलेलं होतं. साबुदाणा खिचडी खाल्ल्याच्या नंतर आहे ना मग दुपारी आराम केला आणि पाऊस सुरू झालेला होता ना, मग तर मग म्हणून मी उठलेली होती. तर मग घरातली झाडझूड करून घेतलेली आहे आणि आता म्हटलं चला किचनमधलं सगळं आवरून घेऊ, कारण आवरल्याशिवाय ना स्वयंपाक करता येत नाही. मला किचन कसं एकदम क्लीन पाहिजे, एकदम स्वच्छ, तेव्हा मला स्वयंपाक करायला उत्साह येतो.
असं तुमच्यासोबत पण होतं का? राडा असला ना तर मला म्हणजे उरकतच नाही. तर असं तुम्हाला पण होतं का हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं आणि छान बाहेर आहे ना पाऊस सुरू होता, हलका हलका पाऊस सुरू होता. पहिला जोराचा पाऊस पडून गेला आणि आता आहे ना थोडासा हलका पाऊस सुरू झालेला होता. तर छान वाटत होतं, एकदम मस्त थंडीगार हवा सुरू होती. मी किचनचा दरवाजा आहे ना तो तो उघडा करून दिलेला होता, तर त्याच्यामधून छान हवा येत होती. तर चला इथं पटपट अशी भांडे घासून घेते. आणि आज थोडंसं दहीसुद्धा लावलेलं होतं, जे दह्याचं भांडं आहे ना ते सुद्धा घासून ठेवलेलं होतं, कारण ते क त्यातलं दही संपलं ना तर मग लगेच घासून घेत असते. तर मग आता सगळे भांडे घासून झाले, तर म्हटलं चला आता गॅसचा ओटा एकदा क्लीन करून घेऊ, म्हणजे मग आपण स्वयंपाक करायला मोकळं. तर इथं जे पडलेलं असतं ना गॅसच्या ओट्यावरती तर ते मग मी असं उचलून घेत असते आणि मग त्याच्यावरती नंतर स्प्रे करून गॅसचा ओटा क्लीन करून घेत असते. एखाद्या दिवशी मग स्वच्छ धुवूनही काढत असते, म्हणजे सहसा मग मी सकाळीच तो धुवून काढत असते आणि संध्याकाळी पुसून घेत असते. पण इथं मग आता म्हटलं चला पुसूनच घेऊ, कारण मग मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता ना. तर म्हटलं चला इथं गॅसचा ओटा एकदम स्वच्छ पुसून घेऊन हे जे लिक्विड बनवलेलं आहे ना त्या लिक्विडमुळं ते एवढं छान म्हणजे क्लीन होऊन जातं, एकदम चकचक असा गॅसचा ओटा होऊन जातो, जास्त धुण्याची गरजच पडत नाही. म्हणजे धुतल्यामुळं पण काय होतं म्हणजे थोडासा गॅसचा ओटा लवकर खराब होतो, कारण त्याच्यावरची जी शायनिंग असते ना ते आपण घासून घासून कमी होऊन जाते. तर मग सहसा मग मी पुसूनच घेत असते. तर इथं मग पूर्ण गॅसचा ओटा आहे ना क्लीन करून घेतला. आणि किचनमध्ये जे प्लॅन ठेवलेले नाही तर म्हटलं चला ते थोडेसे म्हणजे स्वच्छ करून घेऊ. वाळलेले पानं ते खूप दिवस झाले ना मी त्याला हातसुद्धा लावलेला नाही, तसेच ठेवून दिलेले, म्हणजे तसेच ठेवलेले ते. तर म्हटलं चला थोडंसं पाणी घालत असते चार पाच दिवस झाले की. आणि माझ्याच्यानं चुकीनं काय झालेलं आहे, काल मी इडल्याचं भिजत टाकलेलं आहे, माझ्या लक्षातच नाही की उद्या चतुर्थी आहे, म्हणजे मी पाहिलंच नव्हतं की उद्याची चतुर्थी आहे. तर हे माझ्याच्यानं चुकून टाकलं गेलेलं आहे. तर रात्री टाकलं होतं मी हे भिजत, तर मग मी काय केलं सकाळी ते पाणी बदलून घेतलं, म्हणजे त्यात परत दुसरं पाणी ॲड केलं, स्वच्छ धुवून घेतले ते एक दोन वेळेस आणि मग त्याच्यामध्ये दुसरं नवीन पाणी ॲड करून ते परत तसंच ठेवून दिलेलं होतं. म्हटलं चला आपण हे ना आता काढून घेऊ, आता म्हणजे संध्याकाळ होण्याची वेळ झालेली होती ना, तर त्याच्या पहिले म्हटलं एकदा हे काढून घेऊ, कारण याचेही भांडी पडणार. आपण जेव्हा हे मिक्सरचं पॉट ते दुसऱ्या आजूबाजूच्या यालाही हात लागतो, तर याच्यासोबतही बरेचसे भांडे पडतात. तर मग म्हटलं चला ते पण स्वच्छ करून घेऊ, म्हणजे घासून घेतल्या जाईल हातोहात. तर इथं मग मी ते पूर्ण बॅटरी ना व्यवस्थित म्हणजे मिक्सरच्या पॉटमध्ये ग्राइंड करून घेतलं. आणि इथं घरची डाळ असल्यामुळं थोडंसं काळसर आलेलं आहे, कारण उडीद डाळ आहे ना मी सोला न टाकता घरची जी डाळ होती ना ती तीच भिजत टाकलेली होती. तर म्हटलं चला आता हे प्लॅन्ट ते काम करून झालं, तर हे प्लॅन्ट म्हटलं चला आता स्वच्छ करून घेते मी एकदाचे.
किचनमध्ये जेवढे प्लॅन्ट ठेवलेले होते ना तर तेवढे प्लॅन्ट मी तिथं काढून घेतलेले आणि जे सुकलेले वाळलेले पानं असतात ना, पिवळे पानं पडतात. मनी प्लॅन्टचे पानं आहे ना लवकर पिवळी होतात, तर ते वाळलेले पानं, पिवळे पडलेले पानं सगळे काढून घेतलेले. आणि इथं देवांश माझ्यासोबत गप्पासुद्धा मारत होता किचनमध्ये बसून, तर आमच्या दोघांचं बोलणंही सुरू होतं. तर इथं मग मी असं वरच्यावर हे असे धुवून काढत असते, म्हणजे फ्रेश होतात ते झाडं थोडेसे धुवून काढले ना तर पुढच्या वेळेस जर पाऊस आला तर मग मी हे झाडं पावसातच ठेवणार. पावसामुळं काय होतं मग पावसाचं जर पाणी या झाडांवर पडलं ना तर झाडं एकदम टवटवीत होतात आणि झाडांची ग्रोथही चांगली होते आणि त्यांना खूप म्हणजे पावसाच्या पाण्यामुळे ना पोषण भेटतं. आपण हे पाणी किती टाकलं आणि जर त्यांना पावसाचं पाणी भेटलं ना तर झाडांना वेगळीच तरतरी येते. तर दुसऱ्या वेळेस पाऊस आला ना तर मग मी हे झाडं पा म्हणजे पावसातच ठेवून देणार पाऊस आल्याच्यानंतर. तर चला इथं हे सुकलेले वाळलेले पानं काढून घेतलेले आहे आणि छान झालेले ते झाडं, म्हणजे ते झाडं ना एकदम मस्त टवटवीत आहे घरामध्ये ठेवलेले ना. तर मी त्याच्यामध्ये थोडीशी अदलून बदलून माती टाकत असते, थोडंसं शेणखतही टाकते अधूनमधून, तर मग त्याच्यामुळे छान होतात. तर हे बघा हा मनी प्लांट इतका छान झालेला आहे आणि हिरवगच्च पानं झालेले आहे आणि ग्रोथ पण त्याची चांगली झालेली आहे, तर छान झालेलं आहे. मी थोडंसं त्याच्यामध्ये ना शेणखत टाकलं होतं मनी प्लांटमध्ये, तर त्याच्यामुळे ती छान झालेली आहे. तर इथं हे प्लांट नवीन लावलेलं आहे, तर इतका छान आहे हा, दिसायला एकदम सुंदर दिसतो. म्हणजे त्या कोपऱ्यामध्ये ना त्या प्लांटमध्ये असं वेगळंच लूक आलेलं आहे आणि त्याचं पानसुद्धा असं एकदम जाड आहे ना, तर ते लवकर सुकत पण नाही. म्हणजे एवढ्या दिवसापासून लावलेलं आहे ते, तर त्याच्यामध्ये फक्त एकच पान सुकलेलं आहे, तर त्याची पण छान ग्रोथ झालेली आहे, म्हणजे छान दिसतंय ते झाड. जिथं हे प्लांट टिकवलेले होते ना तिथली जागा मी स्वच्छ करून घेतलेली आहे, म्हणजे पुसून घेतली आणि त्याच्यानंतर मग ते प्लांट जिथल्या तिथं ठेवून दिलेले आहे. तर मग काही याच्यामध्ये एक छोटासा प्लांट टिकवलेला आहे ना, तर ते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. म्हटलं आता हे पण स्वच्छ, म्हणजे सगळेच प्लांट स्वच्छ केले, त्याच्या खालच्या ज्या प्लेट आहे त्या पण स्वच्छ केल्या. तर इथं ही एक सॉसची बॉटल होती, तर त्या बॉटलचं म्हणजे सॉस संपलेला होता, त्याच्यावरचं लेबल काढून टाकलं आणि त्याच्यामध्ये ना पाणी भरून त्याच्यामध्ये असं एक मनी प्लांटची काडी लावून दिलेली आहे. तर छान वाटतो तो एका कोपऱ्यामध्ये तिथं किचन ओट्यावरती. दाखवते मी कुठं ठेवते. तर इथं मग मी त्या बॉटलमधलं आहे ना पाणी काढून टाकलेलं आहे, म्हणजे स्वच्छ करून घेतलेली पूर्ण बॉटल. आणि हे प्लांट आहे ना म्हणजे मनी प्लांट आहे ना, तर मग मी आरोच्या पाण्यात लावत असते. जेव्हा आपण हा मनी प्लांट असा जर पाण्यात लावायचा असला ना तर तुम्ही आरोचंच पाणी वापरा. त्याच्यामुळं काय होतं, मनी प्लांट चांगले राहतात, त्याची जी दांडी असते ना खालची तर ती फ्रेश राहते. तशी जर आपण साध्या पाण्यात ठेवली ना तर ती सडल्यासारखी होते. तर इथं मग मी ती आरोचंच पाणी वापरत असते. तर हे बघा एकदम छान असे टवटवीत झाडं दिसत होते किचन ओट्यावरती. परत जिथल्या तिथं ते व्यवस्थित ठेवून दिलेले, तर त्याच्यामुळे ना किचनमध्ये एवढा छान लुक येतो, असं थोडंसं ग्रीन ग्रीन ना, तर झाडांमुळे खूप छान दिसतं माझं किचन, मला तर खूप आवडतं. तर हे बघा इथं असे हे ह्या कोपऱ्यामध्ये ते एक प्लॅन्ट लावलेला आहे आणि किचनमध्ये ना थोडासा बदल पण केलेला आहे. तुम्हाला ही स्ट्रीप दिसते लाईटची, तर ही समोर जो टी व्ही लावलेला आहे ना तर त्याच्या बाजूनं लावण्यासाठी आणलेली होती, तर ती जास्तीची झाली होती, तर ती खूप दिवसापासून तशीच पडलेली होती. तर मग देवांच्या पप्पांनी छोट्या छोट्या क्लिप अशा ठोकून ती स्ट्रीप आहे ना इथं लावून दिलेली आहे. तर एवढा छान उजेड पडतो आणि किचनला लुक पण छान आलेला आहे. त्याच्यामुळं जेव्हा ती लावल्या जाते ना तर छान वाटतं किचनमध्ये आणि किचनमध्ये ना उजेड पण बऱ्यापैकी चांगला पडतो. तर इथं मग ते ह्या पद्धतीनं असं ॲडजस्ट केलेलं आहे. इथं ते बोर्ड आहे ना तर मग तिथं ते म्हणजे जवळ पडतं ना तर मग तिथंच त्यांनी ते म्हणजे फिट्ट करून दिलेले आहे. तर छान वाटत होतं किचनमध्ये ते लावल्यापासून ना थोडासा किचनमध्ये बदल झालेला आहे. तर मला होम टूर म्हणजे किचनचा टूर द्यायचा पण वेळच नाही भेटत.
तर चला इथं मी किचनमध्ये आलेली होती, तर तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल तर पावणे सात वाजलेले. तर इथं मला तुरीची डाळ लावायची म्हणजे वरण लावायचं आहे ना, वरण भात आणि गिलक्याची भाजी बनवायची. आज चतुर्थी आहे तर आम्हा सग दोघांनाही उपवास असतो, तर म्हटलं चला थोडंसं लवकर स्वयंपाकाला लागूया. तर इथं मग मी तुरीची डाळ आहे ना कुकरला लावून देते. बऱ्याच जणांचं काय होतं, तर इथं मी डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून दिलेलं आहे. तर इथं मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करते. त्याच्यानंतर हळद. तर आपलं काय होतं, जेव्हा आपण झाकण लावतो ना, जेव्हा शिट्टी होते तर बऱ्याच जणांचं काय होतं, पाणी वरती येतं, म्हणजे सगळी आजूबाजूची जागा आहे ना खराब होते. तर मग त्याच्यासाठी काय करायचं, हे जे स्विच आहे ना तर याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं, असं तेल टाकायचं. मग तेल टाकून घ्यायचं. तर इथं मी काय करते आता ही शिट्टी याला लावून देते. जेव्हा हे उतू येतं, जेव्हा शिट्टी होते ना तर बऱ्याच जणांचं हे उतू येतं, म्हणजे आजूबाजूनं सगळं घाण होऊन जातं झाकण. तर त्याच्यासाठी ना याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे त्याच्यामुळं काय होतं शिट्टी झाल्याच्या नंतर ते उतू पण येत नाही आणि झाकण पण खराब होत नाही. तसं मी तुम्हाला दाखवते. तर चला मी आता हे कुकर गॅसवरती ठेवून देते. तर चला
तर इथं मी एका साईडनं कुकर लावून दिलेला आहे आणि इथं बिट्टी बनवायची होती. तर इथं मग बिट्टीचे असे छोटे छोटे गोळे करून तिघांसाठीच बनवायचे ना, थोडंसंच टाकलेलं आहे म्हणजे खूप होऊन जातं हे तिघांना. तर इथं मग मी ते वाफेवरती उकडून घेणार आहे. तर इथं ते उकडून झालेल्या होत्या, म्हणजे जवळपास मी पंधरा मिनटं उकडून घेतलेलं आहे. तर इथं एका साईडनं तेलसुद्धा गरम करायला ठेवलेले आहे. आणि बघा इथं शिट्टी झालेली आहे. तर इथं थोडंसंही उतू आलेलं नाही आणि खराबही झालेलं नाही. झाकण तर खराब होतंच, पण ती आजूबाजूची जागा, मागची जी टाईल्स व शेगडी, गॅस शेगडी हे सुद्धा खराब होते. तर असं थोडंसं त्याच्यामध्ये ना झाकणामध्ये दोन तीन थेंब तेल टाकायचं आणि नंतर शिट्टी लावायची. तुम्ही हे करून बघा, त्याचा नक्की फरक पडतो, म्हणजे नक्की त्याचा फायदा होतो. म्हणजे शिट्टी जरी झाली ना तर आजूबाजूनं उडतही नाही आणि मग ते आपल्याला साफ करायची गरजही नाही. आणि ते कसं लगेच साफ करावं लागतं, नाही तर मग ते एकदम कडक होऊन जातं, तर ते घासल्याशिवाय पर्याय नसतो. तर इथं मग तुम्ही हे करून बघा, याचा नक्की असा म्हणजे खरंच फायदा होतो. तर मग दिवाबत्ती करून घेतली, संध्याकाळ झालेली होती ना, तर इथं दिवे लावून दिलेले आहे. कुंभाठ्याजवळ दिवा लावत असते, एक तुळशीजवळ लावते. देवाची दिवाबत्ती म्हणजे देवाचा दिवा चालू होता, पण अगरबत्ती धूप दीप लावून झालेला होता. आणि आज तर मी तुमच्यासोबत काही रेसिपी शेअर करणार नाही, कारण बऱ्याच वेळेस मी तुमच्यासोबत बिट्ट्याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळं आज मी रेसिपी काही तुम्हाला दाखवणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ नाही इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय.